निसर्गाची अविरत देणगी लाभलेलं आणि भौतिक सुविधांपासून अतिशय दुर्लक्षित असलेला जुन्नर तालुक्यातील कोपरे मांडवे गावचा परिसर होय. या परिसरात पावसाळ्यात पडणारा प्रचंड पाऊस आणि उन्हाळ्यात मात्र पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. या परिसरात असलेला रांजणा डोंगर व मांडवी नदीच्या परिसरात आपणास अनेक गडदी म्हणजेच गुहा पाहायला मिळतात. या गुहांमध्ये पूर्वी या परिसरातील माणसं आपल्या कुटुंबासोबत आणि आपल्या जनावरांसोबत तिथं राहत असत. या परिसरात फिरत असताना मला जवळजवळ लहान मोठ्या पन्नास साठ गुहा पाहायला मिळाल्या. स्थानिक ग्रामस्थांशी ज्यावेळेस मी चर्चा केली त्यावेळेस या परिसरात शंभरपेक्षाही जास्त गुहा असल्याचं त्यांच्याकडून मला सांगण्यात आलं. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून या परिसरामध्ये असणाऱ्या गडदींविषयी माहिती आपण पाहणार आहोत.
चलच राहायची.
डोंगरात राहायचे. आणि या परिसरात भरपूर गर्दी पाहायला मिळतात. किती गर्दी असेल साधारणतः तुमचा अंदाज
अहो ती शंभरला पुढं असतील गर्दी ह्या परिसरामध्ये, एवढ्या लय गर्दी.
या परिसरात? अरे बापरे, आता साधारण आम्हाला दहा पंधरा म्हणजे मी एक दोन तीन महिने झाले या परिसरामध्ये फिरतोय, तर मला एक सात आठच गर्दी माहिती होती. पण आज ज्यावेळेस मी तिथून फिरलो का नाही कोपऱ्या मांडव्यापासून, जवळजवळ मीच पन्नास गर्दी पाहिल्या आजपर्यंत.
नाही नाही, हा हा, अहो शंभराच्या पुढे गर्दी आहे ह्या परिसरामध्ये, एवढे लय गर्दी
बापरे बापरे, एवढ्या सगळ्या गर्दी. म्हणजे पूर्वीची लोक जे असतील ते आपली साधारण त्या गर्दीमध्ये जास्त आपलं आयुष्य.
राहायची बुवा. आपली दोन जनावरं किंवा चार असो तिथे घेऊन आपली थांबायची.
मित्रांनो, कोपरे मांडव्याच्या परिसरात ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस या परिसरामध्ये आलं की आपल्याला या परिसरामध्ये भरपूर साऱ्या ज्या काही डोंगरामधल्या गर्दी आहे त्या गर्दी पाहायला मिळतात. आणि या परिसर पाहत असताना या ठिकाणी आम्हाला दिनकर विरनक बाबा या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत.
अहो
बाबा, काय सांगाल, या परिसरामध्ये भरपूर गर्दी आहेत आणि गर्दींचा विशेष काय आहे नेमकं?
अहो लय गर्दी. काय या विशेष, फक्त जनावर राहत होती पहिली, आणि ते आता काय कोणी राहत नाही आता.
हा, आता राहत नाही ना?
जनावर नाही त्यामुळे कोणी राहते नाही आता.
बरोबर. पूर्वीच्या पूर्वी राहायची.
पहिली पूर्वी लय राहायची, प्रत्येक माणूस होता हो.
मग पूर्वी का बरं राहत असते, काय कारण काय?
अहो त्याला घरात नव्हती त्या वेळेला, रहायची सोय नव्हती जनावरा बांधायला, आणि पाऊस लय असायचा त्या वेळेला.
हा बरोबर. हा हम्म पाऊस पाणी जास्त असायचा, बरोबर. त्याच्यामुळे लोक काय करायची, गड आणि गर्दी म्हणजे सेफ निवारा, म्हणजे सुशि सुरक्षित निवारा, सुरक्षित निवारा ना.
ह्या गडदीने जायचे शेप नाही वर. हा
तिथं पाण्याची काही पाणी काही यायचं नाही, काय नाही, काय नाही, आणि तिथं लागत नाही आणि पडझडीचा काय प्रश्न नाही, बरोबर.
नाही नाही पाणी अजिबात यायचं नाही ते. नाही नाही तो विषय नाही काही.
मग आता तुम्ही गुरं वगैरे किती तुमची मग?
आहेत गुर विषय काय असतील बारीक मोठी
हा का शेळ्या का ज हे गाय गाव आहे.
गाई आहेत, गावठी गाई.
मग या गायींचं काय नेमकं आता उत्पन्न काय वगैरे भेटते का काय?
आता उत्पन्न फक्त गोरं झालं का आपलं मोठालं केलं का राजुरा नेऊन वापायचं, कुठे बुवा वापायचं, विकायचं
हा कुठे बाबा, बरोबर बरोबर. म्हणजे आपल्या ज्या गायी आहेत त्या गायींपासून जे गोरे होतील ते मोठे करायचे आणि त्यांना मोठे झाल्यावर त्यांना विकायचं, एवढंच फक्त उत्पन्न.
विकायचा एवढाच फक्त उत्पन्न.
दुधाचं वगैरे कसं काय काय?
दुधाचा आता ओतूरला न्यायचा दूध म्हणजे तिथं कोण जायचा प्रत्येक दिवस लांब जायचा ना, अंतर लांब आहे ना, आणि जायची अवस्था नाही, आपल्याकडे गाडी नाही.
लांब जायचा, हो लांब जाय, हा जायची एक तर व्यवस्था नाही, बरोबर, गाडी नाही. मित्रांनो, आपण आता जी काही कवटेच्या पाठीची गडात पाहिली, या गडदीचा परिसर आपण जर पाहिला तर अतिशय सुंदर त्याचं निसर्ग सौंदर्य आपल्याला पाहायला मिळते. आज आपण प्रत्यक्षपणे ती जी काही गडद आहे, आपण मी तुम्हाला मागाशी सांगितलं की या परिसरामध्ये भरपूर साऱ्या गर्दी आहेत. ही जी गडद आहे या गर्दीमध्ये प्रत्यक्षपणे आपण जाणार आता जाणार आहोत आणि तिथं ती गडद नेमकी कशी आहे या ठिकाणी ती आपण पाहणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी आपण जर आलो तर हा कडा मोठा दिसतोय आणि या कड्यामध्ये हे पहिलंच कंपार्टमेंट आपण पाहिलं तर या ठिकाणी हे पहिलंच कंपार्टमेंट आपल्याला पहिलाच दरवाजा दिसतो. या दरवाजातून आपण जर आतमध्ये गेलो आपण पाहू शकताय थोडीशी उंची या गर्दीची कमी आहे. अरे बापरे, आतमध्ये तर खूप मोठी आहे उंची. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ही जी काही गडद आहे पहा, या ठिकाणी मी गर्दीमध्ये आधी व्यवस्थितपणे बसू शकतोय. साधारणतः चार ते पाच फुटाची गडद ही या गर्दीची उंची आहे. आणि या गर्दीमध्ये पूर्वीच्या काळातली जी काही आमची आदिवासी बांधव असायचे, आदिवासी बांधव या ठिकाणची जनावरं ते इथं बांधायचे. मगाशीच आपल्याला बाळूनी जे सांगितलं की या ठिकाणी निवारा म्हणून या ठिकाणी पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल, या सर्वांचं पासून जनावरांचं संरक्षण व्हावं म्हणून या गर्दी अशा पद्धतीच्या असायच्या. आणि या गर्दीमध्ये संपूर्ण कुटुंब आमची या ठिकाणी त्यांची जनावरं घेऊन थांबायची. अरे वटवागुळे बरं का आतमध्ये. <laughs> अरे बापरे, याला म्हणतात खरी मज्जा बरं का.
आपण पाहू शकताय हे आपण जी पहिली गडद पाहिली त्याच्यानंतरची ही त्याच्या शेजारी हा दुसरा कप्पा आहे. त्या ठिकाणी एक वेगळं कुटुंब राहायचं, या ठिकाणी एक वेगळं कुटुंब राहायचं. आणि आपण जर पाहिलं तर चहू बाजूंनी याला भिंत बांधली, या बाजूने भिंत बांधलेली आहे, या बाजूने भिंत बांधलेली आहे. आणि पा बाहेर थंड वातावरण आहे, परंतु मी जर आतमध्ये गर्दीमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी गरम होतंय. म्हणजे अतिशय ज्यावेळेस थंडी असेल त्यावेळेस या आतमध्ये ग गरम होतं आणि ज्यावेळेस बाहेर गरम असतं त्यावेळेस आपण जर गर्दीत आलो तर गर्दीत आपल्याला थंडी लागत. असा म्हणजे सर्व पद्धतीनं या ठिकाणचं जे वातावरण आहे हे वातावरण अतिशय आपल्याला प चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतं. तर आपण पाहू शकताय आपण ज्या गडदीच्या समोर आहोत ही गडद जो काही आदिवासींच्या एकोणीसशे चाळीस ला ब्रिटिशांविरुद्ध आणि जे काही सावकारशाह इथं माजले होते, इथल्या आदिवासी जनतेला जो तो सारा असायचा किंवा जे कर्ज दिलं जायचं त्या कर्जाच्या दुप्पट तिप्पट कर्ज वसूल करायचे आणि जर कर्ज दिलं नाही तर त्यांच्या घरात वेगवेगळ्या प्रकारचा अन्याय अत्याचार करायचे. या सावकारांविरुद्ध जो काही बंड पुकारला होता या बंडातला जो मुख्य सूत्रधार होता, मुख्य नायक होता तो होता कोंडाजी नवले आणि त्याच्याबरोबर असणारे इतर साथीदार. तर त्या सर्व साथीदारांनी या परिसरामध्ये खूप सारा आश्रय घेतला आणि त्या कोंडाजी नवलेंना किंवा त्यांच्या साथीदारांना जी काही त्यांची भूक भागवण्याचं काम असेल तो या ठिकाणी असणारा स्थानिक जो गहिनू डामसा म्हणून नावाचा एक माणूस होता, गहिनू डामसाचा एक आमचा आजोबा होते, तर ते काय करायचे इथून त्या लोकांना अन्नधान्याचा पुरवठा वगैरे करायचे. अशा पद्धतीने ही जी गडद आहे ही एक ऐतिहासिक गडद आणि त्या गडदीला आपण आता या ठिकाणी भेट दिलेली आहे.
ही गैनाजी रामसे यांची गुहा आहे. तर समोर आपल्याला कोंडाजी नवले यांची त्यांची पण गुहा पाहायला भेटते. तर पूर्वी म्हणजे गैनाजी डामसे इथे राहायचे, कोंडाजी नवले आणि त्यांचे साथीदार तिकडे राहायचे.
हा.
तर मग ते जंगलात आल्यानंतर त्यांच्या अन्नाचं काय, आपल्या प्रत्येकाला भूक तर आहे.
हा बरोबर. हं, बरोबर हो.
मग ते काय करायचे, पहिले दूध डेऱ्या वगैरे काही नसायचे, जनावर भरपूर असायचे यांच्याकडे.
हं.
मग दूध ताक वगैरे असं ते म्हणजे त्यांची देवाणघेवाण चालायची.
हा बरोबर.
मग हा समोरासमोरचा भाग असल्यामुळे त्यांचं कम्युनिकेशन इथून पण चालायचं.
बरोबर हो.
आणि अगदीच इकडे पण थोडंसं गेलं तर गैनाजी यांच्या अजून चार गुहा आहेत अशा गर्दी, म्हणजे त्यांची गुरं वगैरे म्हणजे कमीत कमी चाळीस ते पन्नास म्हणजे इतक्या गायी होत्या आणि चार ते पाच सहा त्यांच्या म्हशी पण होत्या दुभत्या.
हा. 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 बरोबर. हा.
मग ते म्हशी किंवा काही जनावर मग ह्या चार गुहांमध्ये ते थांबायचे आणि त्याच्यानंतर त्यांचं कम्युनिकेशन इथून व्हायचं.
हं. साधारणतः तुमच्या किती पिढ्या इथं या ब- गर्दीमध्ये राहिल्या गेलेल्या आहेत?
म्हणजे तर आमच्या आजोबांची म्हणजे जे रामा रामा नारायण डामसे म्हणजे त्यांच्या अगोदरची पिढ्या सर्व इथं राहिल्या.
हा. हा. हा.
त्याच्यानंतर माझे वडील सखाराम रामा डामसे, चुलते सोमा रामा डामसे आणि ह्या पिढ्या म्हणजे यांनी अर्ध आयुष्य त्यांनी इथे काढलं.
वडील. बरोबर. या गर्दीमध्ये काढलं.
हा, त्याच्यानंतर म्हणजे आमच्या वेळेत म्हणजे आमच्या काळात आमच्या जन्मानंतर म्हणजे कुटुंब वाढली.
हा. बरोबर.
मग त्याच्यानंतर वेगवेगळे राहायला लागले. मग त्याच्यानंतर आम्ही इथे राहिलो नाही फक्त, परंतु काही हा वडील राहिले.
हा, फक्त तुम्हीच राहिले, म्हणजे तुमच्या वडिलांनी याचा अनुभव घेतलेला आहे.
त्याच्यानंतर चारा वगैरे स्टोरेज करायचे, याच्या निमित्तानं आम्ही ये जा असायची. आता सध्या म्हणजे धावपळीचं जग आहे, म्हणजे त्याच्यामुळं आम्ही म्हणजे आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामात व्यस्त आहे, त्याच्यामुळं आज ह्या जुन्या गोष्टी आहेत यांच्याकडे कोणी गांभीर्याने लक्ष देत नाही एवढं.
बरोबर हो.
मित्रांनो, या परिसरात आल्यावर मला खूप साऱ्या गडदीं पाहायला, अनुभवायला मिळाल्या, परंतु या एका दिवसाच्या भ्रमंतीमध्ये मला प्रत्येक गडदीमध्ये जाणं मात्र शक्य झालं नाही. साधारणतः या गडदी आपल्या ज्यावेळेस आपण या रांजणा डोंगरावर जातो, या कोपऱ्या मांडवा परिसरामध्ये जातो, या कोपरे मांडवा परिसरातनं आपल्याला या सगळ्या गर्दी पाहायला मिळतात, परंतु प्रत्येक गर्दीत जाणं मात्र आपल्याला एका दिवसाच्या पायपेटी नंतर मात्र शक्य होत नाही.